श्री swamisamartha. तेरा फेब्रुवारी विजया एकादशी. प्रत्येकच आईने आपल्या मुलांवरून उतरवून टाका ही एक गोष्ट. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्याला एक वेगळी कलाटणी देणारा ठरणार आहे. विशेषतः त्या मातांसाठी ज्यांना वाटतं की त्यांच्या मुलांच्या प्रगतीला कोणाची तरी नजर लागली आहे, मुलं हुशार असूनही मागे पडतात किंवा घरात सतत कटकटी होतात. येत्या तेरा फेब्रुवारीला विजया एकादशी आहे. नावाप्रमाणेच ही एकादशी विजय मिळवून देणारी आहे. पण आज मी तुम्हाला जे सांगणार आहे ते कदाचित तुम्ही याआधी कधीच ऐकलं नसेल. एका असा उपाय जो तुमच्या मुलांच्या आयुष्यातील दुर्दैवाचं टाळं कायमचं उघडू शकते. हा उपाय काय आहे आणि तो नेमका कसा करायचा हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण अर्धवट ज्ञान नेहमीच घातक असतं. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी या शक्तीचा आशीर्वाद घेण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये ओम गं गणपतये नमः, श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. तसेच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून ही माहिती गरजूंपर्यंत पोहोचेल. बऱ्याचदा आपल्याला वाटतं की आपण मुलांसाठी सगळं करतो, मग तरीही त्यांना यश का मिळत नाही? सख्यांनो, आपल्या अवतीभोवती अशा काही अदृश्य ऊर्जा असतात ज्या आपल्या डोळ्यांना दिसत नाही. विजया एकादशीच्या दिवशी ब्रह्मांडातील काही विशिष्ट नक्षत्रांचा असा संयोग जुळून येतो, ज्याचा वापर करून आपण आपल्या मुलांवरील इडापिडा कायमची दूर करू शकतो. लोक नेहमी सांगतात की मीठ मोहऱ्या उतरून टाका, पण आज मी तुम्हाला अशा एका वस्तूविषयी सांगणार आहे जी तुमच्या स्वयंपाकघरातच आहे, पण तिचा हा वापर तुम्हाला कोणीच सांगितला नसेल. ती गोष्ट उतरवल्याने मुलांच्या बुद्धीवरील आलेले जाळं कसं निघून जाईल हे ऐकून तुम्हीही थक्क व्हाल. विजया एकादशीला भगवान विष्णूंची पूजा होते. तुम्हाला काय करायचं आहे? एक पिवळा छोटा कपडा घ्या, त्यात सात अख्ख्या लवंगा आणि थोडासा पिवळा तांदूळ म्हणजेच हळद लावलेला ठेवा. रात्री मुलं झोपलेली असताना त्यांच्या डोक्यावरून पायापर्यंत सात वेळा घड्याळाच्या काट्याच्या उलट्या दिशेने अँटी क्लॉकवाईज हा कपडा फिरवा. त्यानंतर हा कपडा घराबाहेर नेऊन एका कापराच्या वडीवर जाळून टाका. जशी ही लवंग जळेल तशी तुमच्या मुलांच्या प्रगतीतील अडथळे जळून खाक होतील. हा अनुभव इतका प्रभावी आहे की तुम्हाला दुसऱ्या दिवसापासून मुलांच्या स्वभावात बदल दिसेल. बऱ्याच जणांना वाटतं की फक्त तुळशीला पाणी घातलं की झालं, पण विजया एकादशीला एका तांब्याच्या कलशामध्ये थोडं कच्चं दूध आणि काळे तीळ टाका. हे पाणी मुलांच्या हाता हाताला स्पर्श करून घराच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला अर्पण करा. असं केल्याने घरामध्ये लक्ष्मीचा वास राहतो आणि मुलांची नजरदोष कायमचा निघून जातो. सख्यांनो, हे उपाय करताना मनात श्रद्धा असणं खूप गरजेचं आहे. विजया एकादशी ही केवळ उपवासाची नाही, तर आपल्या कर्माचा हिशोब करणारी वेळ आहे. या दिवशी जर आईने आपल्या मुलांसाठी मनापासून प्रार्थना केली तर ती थेट विष्णूच्या चरणी पोचतेच. तुम्ही विचार करत असाल की हे उपाय फक्त तेरा फेब्रुवारीलाच का? कारण त्या दिवशी असलेल्या तिथीचा प्रभाव तुमच्या मुलांच्या ज्ञातचक्रावर आज्ञाचक्रावर सकारात्मक परिणाम करतो. त्यामुळे मुलांची एकाग्रता वाढते आणि त्यांना योग्य दिशा मिळते. विजया एकादशीला आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय का करावा आणि त्याचे मुलांवर आयुष्य मुलांच्या आयुष्यावर नेमके काय सकारात्मक परिणाम होतात याची ही सविस्तर माहिती सांगते, ऐका. विजया एकादशी ही केवळ धार्मिक तिथी नसून ती संकल्पाची आणि विजयाची शक्ती देणारी तिथी मानली जाते. आई ही मुलांची पहिली गुरु आणि रक्षक असते, त्यामुळे तिच्या संकल्पात प्रचंड ताकद असते. मुलांच्या आयुष्यात होणारे बदल आपण तीन मुख तीन मुख्य भागात समजून घेऊया. नकारात्मक ऊर्जेचे निर्मूलन आणि सुरक्षितता. लहान मुलं किंवा वाढत्या वयातील मुलं बाहेरील ऊर्जेला लवकर बळी पडतात. कधी कोणाची नजर लागते तर कधी बाहेरील नकारात्मक विचारांचा त्यांच्यावर परिणाम होतो. बदल. या उपायांमुळे मुलांच्या भोवती असलेले अडथळे दूर होतात. जसा कापूर जळतो तशीच त्यांच्या प्र प्रगतीमधील बाधा जळून खाक होते असं मानलं जातं. त्यामुळे मुलांना एक प्रकारची सुरक्षा कवच प्राप्त होते. मानसिक शांती आणि भावनिक बदल. मुलांच्या मनातील अनाठायी भीती, चिडचिड किंवा एकाकीपणा दूर होण्यास मदत होते. आई जेव्हा हा उपाय करते तेव्हा मुलांच्या मनात एक सुरक्षिततेची भावना निर्माण होते. त्यांच्यातील चिडखोरपणा कमी होऊन ते अधिक समजूतदार बनू लागतात. मुलांच्या भावनेमध्ये सकारात्मकता येते आणि ते आई वडिलांच्या शब्दाला मान देऊ लागतात. बौद्धिक प्रगती आणि आत्मविश्वासात वाढसुद्धा सांगते, ऐका. अभ्यासात लक्ष न लागणे किंवा परीक्षेत भीती वाटणे या समस्यांवर हा उपाय आध्यात्मिक बळ देतो. विजया एकादशीच्या प्रभावामुळे मुलांच्या एकाग्रतेत वाढ होते. त्यांना स्वतःच्या क्षमतेवर विश्वास वाटू लागतो. ज्या मुलांमध्ये आत्मविश्वासाची कमतरता असते त्यांच्यात एक नवीन ऊर्जा संचारते, ज्यामुळे ते आव्हानांना धैर्याने सामोरे जातात. शेवटी एवढंच सांगेन, संधी एकदाच होते येते. ही विजया एकादशी तुमच्या मुलांच्या आयुष्यात सुवर्णकाळ घेऊन येवो ही स्वामीचरणी प्रार्थना. हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना नक्की शेअर करा, कारण दुसऱ्याचं भलं चिंतलं की आपलंही भलं होतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट बॉक्समध्ये श्री swamisamartha लिहायला विसरू नका. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. तुमच्या प्रत्येक कमेंटचा आशीर्वाद तुम्हाला नक्की मिळेल. धन्यवाद. श्री swamisamartha.